नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, जग काय म्हणेल हा विचार अजिबात करू नका, कारण लोक फार विचित्र आहेत. अपयशी लोकांची चेष्टा करतात आणि यशस्वी लोकांवर जळतात. होऊन गेलेल्या, घडून गेलेल्या गोष्टी व काळ बदलता येत नाही, मात्र येणारा काळ नेहमीच आपले हातात असतो. आशा आणि विश्वास ठेवणे कधीच चुकीचे नसते, फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. स्वामी सांगतात, असेल नसेल कोणी तुझे, तू पंखात कायम भरारी ठेव, बदलेल तुझा पण एक दिवस. तू फक्त स्वतःवर व माझ्यावर विश्वास ठेव, तुला साथ देणारा मीच आहे. नको हो उदास, मी आहेच तुझ्या आसपास. डोळे बंद करून कर आठवण, मी आहे तुझ्याच हृदयात. स्वामी सांगतात, योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणे आणि अयोग्य व्यक्तीपुढे मौन पाळणे नेहमीच संकटांना दूर ठेवायला मदत करते. वडील असतो दिवा, आई असते वात, सुखासोबत दुःखातही त्यांचीच असते साथ. स्वामी सांगतात, लोकांचे सल्ले घ्या, कारण ते फुकट असतात. निर्णय मात्र स्वतःचे स्वतःच घ्या, कारण ते अमूल्य असतात. प्रत्यक्षात जरी दिसत नाहीत तरी अप्रत्यक्षपणे आपल्या नेहमीच सोबत असतात, ते म्हणजे आपले स्वामी समर्थ महाराज. चांगल्या माणसांच्या मागे अनेक संकटे असतात, पण स्वामी समर्थ महाराज सोबत असले तर प्रत्येक संकटातून सोडवतात. स्वामी सांगतात, घरातून बाहेर पडल्यावर आई कळते आणि कमवायला लागल्यावर बाप कळतो. कुणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसाची पारख करा, म्हणजे चांगली माणसे दूर होणार नाही. कुणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येकजण आपापल्या संकटांशी झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपवता येतात तर काहींना नाही. स्वामी सांगतात, अंदाज चुकीचा असू शकतो पण अनुभव कधीच चुकीचा असू शकत नाही. सत्याच्या वाटेने चालत असताना एकटे पडलात तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणाऱ्या गर्दीमध्ये मिसळू नका. जिथे एकमेकांशी तुलना करणे सुरू होते तेथे आनंद संपुष्टात येतो. जी माणसे इतरांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, ईश्वर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाही. स्वामी सांगतात, आयुष्यात अशा व्यक्तींशी नाते जोडण्याचा प्रयत्न करा ज्यांना खरोखर तुमच्या भावनांची कदर आहे. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढेच की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. तोंडावर एक आणि पाठीमागे एक बोलणाऱ्या व्यक्तींसोबत नेहमीच दुरावा ठेवा, कारण अशी माणसे धोकादायक असतात.
स्वामी सांगतात, जीवनात ज्या व्यक्तीचा हेतू चांगला आहे त्याचे नशीब कधीही वाईट असू शकत नाही. कुणीतरी पुढे गेला म्हणून द्वेष करत बसण्यापेक्षा आपण मागे का राहिलो हा विचार करा आणि चालत रहा. स्पर्धा स्वतःशी करा, जगाशी नाही. लोकांना आपण का खटकतो? कारण आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखे वागत नाही म्हणून. स्वामी सांगतात, खोटे बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात, खरे बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच खटकतात. सुख हा साधा व सरळ शब्द आहे, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून टाकतो. दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचे कसे याचे मार्गदर्शन करीत असतो. मनाचा गाभारा असवा सुंदर विचारांनी भरलेला, स्वामी भक्तीच्या सुंदर अलंकारांनी सजलेला. ओवाळून स्वामींना नित्य करावी त्यांची आरती. स्वामीच आपले तारणहार, स्वामीच आपल्या जीवनाचा आधार. स्वामी स्वर्ग, स्वामी मोक्ष, स्वामी कर्तव्यदक्ष, स्वामींचेच असते साऱ्या विश्वावर लक्ष. शुद्ध अंतःकरणाने घ्या स्वामींचे नाव, मनापासून करा स्वामींना नमस्कार. जीवन होईल सहज सुंदर आणि सारी स्वप्नेही होतील साकार. स्वामी सांगतात, भाग्य संधी देते, मात्र कठोर परिश्रम भरपूर यश देते. जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, सिद्धांत नाही, कारण झाडे नेहमी पाने बदलतात, मुळे नाही. आपली वाटणारी सगळीच माणसे आपली नसतात, कारण वाटणे आणि असणे यात फरक असतो. स्वामी सांगतात, सुसंस्कृत माणसांची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकते. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. स्वामी सांगतात, आयुष्य सोपे नसते, ते सोपे करायचे असते, थोडा संयम ठेवून, थोडे सहन करून आणि खूप काही दुर्लक्ष करून. माणसाने वेळेसोबत चालावे, काळाप्रमाणे बदलावे, परंतु काहीही झाले तरी आपल्या संस्कृतीला आणि संस्कारांना शेवटपर्यंत स्वतःसोबत ठेवावे. स्वामी सांगतात, माणसाची माणुसकी त्याच वेळी संपते जेव्हा तो इतरांच्या संकटांवर व दुःखांवर हसतो. ज्यांची वेळ वाईट आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे रहा, पण ज्यांची नियत वाईट आहे त्यांना चुकूनही मदत करू नका. आपल्या सोबत इतरांचेही भले व्हावे अशी ज्यांची मानसिकता असते त्यांना आयुष्यात काहीच कमी पडत नाही. स्वामी सांगतात, इमानदारी आणि मेहनत कधीच वाया जात नाही, त्याचे फळ उशिरा का होईना पण जरूर मिळते.
या जगातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे आपली बुद्धी, सर्वात चांगले हत्यार म्हणजे आपले धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा म्हणजे आपला आत्मविश्वास, सर्वात चांगले औषध म्हणजे आपले हसणे आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य मिळते. स्वामी सांगतात, अडचणीच्या व संकटांच्या वेळी तुमचा सगळ्यात चांगला आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळूच सांगत असतो, आता सगळे चांगले व उत्तम होईल. आयुष्यात आपल्याला काहीही साध्य करण्यासाठी फक्त दोनच गोष्टींची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे आत्मविश्वास आणि दुसरी गोष्ट म्हणजे संघर्ष. स्वामी सांगतात, ओझे दिसते कारण ते लादलेले असते, जबाबदारी दिसत नाही कारण ती स्वीकारलेली असते. असलेल्या गोष्टींमध्ये रमता आले की नसलेल्या गोष्टींची कधीच हुरहुर लागत नाही. दगडात एक कमतरता आहे, ती म्हणजे तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधी बदलत नाही. स्वामी सांगतात, हातातले गेले तरी नशिबातील कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण फुकटचे पुरत नाही आणि कष्टाचे संपत नाही. माणसे जपता आली पाहिजेत, पैशांचा हिशोब कधीही करता येतो. आयुष्यात पैसा नाही तर आशीर्वाद पण कमवायला शिका, कारण पैसा जिथे चालत नाही ना तिथे फक्त आशीर्वाद कामी येतात. स्वामी सांगतात, जो आपल्या चुकांमधून शिकतो तोच जीवनात यशस्वी होत असतो. मन चांगले ठेवा, हिशोब हा तुमच्या कमाईचा नाही तर तुमच्या कर्मांचा होतो. यशाची उंची गाठताना कामाची लाज बाळगू नका आणि कष्टाला घाबरू नका. माणसाला इतरांची चूक लगेच दिसते पण स्वतःची चूक कधीच दिसत नाही. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आवडला असल्यास आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्स मार्फत जरूर कळवा आणि माझे चॅनल सबस्क्राईब जरूर करा ही विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.